गाडीवाला आहे तो मला आल्याबरोबर विचारलं त्यांनी, मला म्हटलं त्यांनी की मॅडम, हा माणूस मला पैसे मागून राहिलेला आहे. तर मी त्याला म्हटलं, बाबा, तुला जर कोणी पैसे मागत असेल तर तू पोलिसात तक्रार कर. जर पैसे मागत असेल तर तू तक्रार कर म्हटलं.
नाही मॅडम, ते आता कर्मचाऱ्यांनी ना म्हटलं, कर्मचारी मागणी करताय म्हणे पैशांची, कर्मचारी मागणी करताय पैशांची.
आपण बोललेत की कर्मचारी
तुम्हीच बोलले ना मॅडम आता तहसीलला की कर्मचारी पैसे मागताय.
त्याला हे पहा, तुम्हाला एक सांगते मी, पैसे मागणे हा विषय वेगळा. मी वैयक्तिक तक्रार करू शकते कोणी जर मला पैसे मागत असेल तर, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म,
हा विषय इथे कंप्लेंट करण्याचा नाही आहे, बरोबर आहे? फक्त एक आहे की प्रशासनाची प्रतिमा कशी मलिन होईल, माझं वैयक्तिक वैमनस्य आहे एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीसोबत.
हम्म.
कुणी बियाणी म्हणून व्यक्ती आहे, त्यांच्यासोबत त्यांचं वैर आहे, त्यांच्या जमिनीच्या मॅटर्समध्ये ते लक्ष देऊन असतात, ते तहसीलमध्ये नेहमी असतात, त्या सर्व गोष्टीचा फॉलोअप घेत असतात. पण त्यांच्या मॅटरमध्ये जर त्यांच्या बाजूला निकाल नाही लागला तर ते आमचे काहीतरी इतकं शोधण्याचा प्रयत्न करतात की प्रशासन कसं असतं ना, प्रशासन हे लोकांचं काम करण्यासाठी आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे, ना की कंप्लेनंट्सला उत्तर देण्यासाठी, बरोबर आहे ना? त्यामुळे ते व्यक्ती वारंवार वारंवार इथे येणं आणि त्यातून काय असतं ना, प्रशासनाची प्रतिमा मलिन होते हे बरोबर आहे, पण अधिकाऱ्यांची सुद्धा इमेज खराब होते. एक एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी त्यांनी इतकी हे करणं मीडियाला हे चुकीची गोष्ट आहे. त्यांनी एकच गोष्ट करायला पाहिजे होती, त्यांनी मला विचारायला पाहिजे होतं की मॅडम यात काय झालेलं आहे, की परस्पर कोणी काही विक्री केलेली आहे का किंवा काय आहे. तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं की 100 दिवस कार्यक्रमाचं असं असं आहे आणि त्यात ज्याला जायचे त्याला आम्ही देऊ, विक्री करून टाकू, काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला ठेवायचं नाही आहे. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही घ्या, आम्ही कोणालाही देऊ, जो बोली लावेल त्याला आम्ही देऊ. परंतु त्यांनी मला न विचारता परस्पर तक्रार केली. तक्रार ते करू शकतात, परंतु मीडियाला चुकीच्या बातम्या ते देऊन राहिलेले आहेत आणि स्पाईंग करून राहिलेले आहेत. शूटिंग करणं, इकडून ट्रक आला तिकडून ट्रक आला, ही गरज नाही आहे.
शूटिंग कोणतेही करतात का?
हां, येस येस, ते तक्रार, ते शूटिंग करून तिथं तक्रार करून हे करणं की बाबा आम्ही आता शूटिंग आता इकडे पाठवतो तिकडे पाठवतो, आणि चुकीचं आहे.
छोटा समाज
हे काय होतं ना, एक प्रकारे ब्लॅकमेल केल्यासारखं वाटतंय आणि प्रशासकीय काम करताना दबाव तंत्र निर्माण करण्याचं हे एक प्रक्रिया आहे.
बरं मॅडम, आता हे जे पत्र आहे तहसीलमधून गेले का जे जुन्या तहसीलला? हे जे पत्र जे गेले हे जुन्या तहसीलमधून आता उचलण्यात आले का?
इथलेच आहे आपल्या तहसीलमधले.
त्यांचं म्हणणं आहे की हे पत्र जामनेर रोडवरून आले, त्यांच्याकडे जीपीएसचे फोटो आहे.
जामनेर रोडकडनं आलेलं आहे.
नाही नाही, माझे पत्रे माझ्या तहसीलमधून गेले,
जामनेर रोडला आहे तिथून त्यांच्याकडे जीपीएसचे फोटो आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे जामनेर रोडवरून पत्र आले, ते त्यांच्या गाडीच्या पाठलाग करून जुन्या तहसीलपर्यंत आले.
जीपीएसचे फोटो आहेत सर्व काही आहे. जामनेर रोडकडनं आलेले आहे.
त्याचे त्यांना कोणत्या गाडीनं काय आणलं मला माहित नाही, पण माझी तहसीलची गाडी भरलेली होती.
नाही, गाडी क्रमांक MH 03 AH 7511 नंबरची गाडी, याच्यामध्ये जे पत्र येत होते त्या गाडीच्या मागे ते येत होते सोबत जामनेर रोडवरून.
नाही, मी तर त्या माणसाला माझ्या इथून भरायला सांगितले होते, त्यांना माझ्या इथून भरले, त्यानंतर त्यांना पोहोचून
पण मग हे पत्र मग
मग हे
दिले.
जामनेर रोडवरती कसे गेले?
पत्र कोणाचे असतील?
ते माझेच तहसीलचेच पत्रे असेल ते, कारण माझेच पत्रे मी भरायला सांगितले होते.
मग हे जामनेर रोडला गाडी गेली कशी?
जामनेर रोडला गाडी कशी?
मॅडम, ते जामनेर रोडला गाडी गेली कशी?
ते त्याला विचारून मी, त्याला विचारेल मी, कारण कोणत्या रोडनं गाडी टाकली आणि काय टाकली हा विषय नाहीये.
नाही, आता मॅडम तुम्ही त्याला बोलू घेतलं
माझे पत्रे या तहसीलमधून आम्ही उचलले आणि त्याला त्या तहसीलमध्ये बाबा पोहोचून देशील म्हणून सांगितले. त्यांनी त्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
हा आरोप त्यांचा आहे, आमचा नाही.
त्यांचा आरोप आहे.
हा, त्यांचा
हा आरोप त्यांचा आहे.
ठीक आहे, त्यांचा आरोप आहे, ते करू शकतात.
मैडम, प्रशासन की ओर से कोई उन पर कार्रवाई की जाएंगी फिर?
काही आरोप क्या कार्रवाई करेंगे? वो भी सामान्य नागरिक ही है. क्या तकलीफ देना चाहते हैं, इतना ही है. मैं तो चाहती हूँ कि सिर्फ प्रशासन
नहीं, आप आप जैसा बता रहे कि शासकीय काम में अड़थड़ा ला रहे थे, तो कोई उन पर आपकी ओर से कार्रवाई होगी?
मुझे लगता है कि उन्होंने तो वो वहीमान को क्या है, पर्सनल ले रहे हैं. वो उनका पर्सनल जो भी इशू है ना, उनसे मुझे दोनों से इंटरेस्ट नहीं है, ना उनसे है और ना उनके कोई अपोजिट है उनसे है. मैं चाहती हूँ कि उन्होंने ना जो कोई सामान्य आदमी का काम अड़ा है तो वो बताना चाहिए मुझे, ना कि ऐसे ब्लैकमेल करना चाहिए. ये तो क्या है ना, कार्यालय प्रमुख को ना बताते हुए ऐसी बदनामी करना, अब प्रशासन की भी बदनामी हो रही है और अधिकारियों की हो रही है. और छोटी सी बात है और ये शासन का जीआर है और कहाँ से गाड़ी निकलती है, कहाँ से घूमती है, ये हमारा ये नहीं है. मैंने बोला है गाड़ी यहाँ से उठाओ, वहाँ डाल दो, और उसने डाल दी, खत्म. गायब नहीं हुए हैं, मेरे हैं वहाँ सब, और सब मटेरियल अभी भी तहसील में पड़ा हुआ है जो भी है, और उसकी विल्हेवाट भी लग जाएगी.
त्यांचा अजून एक असा आरोप आहे की जर मी जर चुकीचा नसलो, तातडीची पत्रकार परिषद तहसीलदार मॅडमने घेतली नसती.
हा, तर पत्रकार परिषद घेण्याचं एक हे आहे की पत्रकार परिषद घेतली नसती तर मी ते लपवल्यासारखं वाटलं असतं, बरोबर आहे?
तातडीची.
तातडीची यासाठी घेतली की ते त्यांनी पत्रकार परिषद सर्व पत्रकारांना फोन करून वैयक्तिक सांगितलं. आलं लक्षात? त्यांनी फक्त तक्रार केली असती माझी तर मला काही प्रॉब्लेम नाही. अशा तक्रारी भरपूर होतात आमच्या, अशा तक्रार आमच्या भरपूर होतात, बरोबर आहे? आपल्या आमच्या कामकाजाचा एक पार्ट आहे तो. तक्रार केली त्या ठीक आहे, काही कुणी इन्व्हेस्टिगेशन होईल, काय होईल ते वेगळी गोष्ट आहे, त्यात तथ्य आलं तर पुढची प्रोसेस होईल. परंतु तक्रार केल्यानंतर मला कितीतरी पत्रकारांचे आज फोन आले की मॅडम काय मॅटर आहे, मॅडम काय मॅटर आहे, काय मॅटर आहे. तर मला असं वाटलं की इतक्या मोठ्या प्रमाणात जर सर्वांचं हे येत आहे, फोन येत आहे आणि मीडिया ह्या व्यक्तीचे इतकं कॉग्निशन्स घेऊन राहिलेलं आहे या गोष्टीसाठी, तर मी त्यांना उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे मी फक्त प्रशासनाची प्रतिमा मलिन व्हायला नको त्या. आणि मगा कलेक्टर साहेब आमच्या इथे एका दौऱ्यावर आलेले होते गोडाऊन तपासणीच्या, त्यांनी सुद्धा म्हटलं की कोई बात नहीं मॅडम, कि आप पत्रकारों को बता दीजिए कि ऐसा ऐसा है, तो क्या है, गलत बता रहे हैं तो आप सही बताओ. तर हे अशामुळे मी ती पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यामुळे काही असं त्यात नवीन नाही आहे. पण तुमच्यासमोर सांगायला मला आता योग्य वाटतंय की जो कोणते आरोप केले जात आहेत ते वैयक्तिक वैमनस्यातून आणि वैयक्तिक द्वेषातून केले जात आहेत आणि अशा व्यक्तीच्या आरोपांना जास्त मीडियाने दखल घेऊ नये ही माझी विनंती आहे. कारण त्यांनी आमच्याशी विचारावं, आमच्याशी बोलावं, खरोखर काही त्यात तथ्य आहे का ते पाहावं. नाही तर काय होतं ना, एखादी चुकीची न्यूज लागली की त्यात मग चुकीचा मेसेज जातो.